अहिल्यानगर येथील गणराज प्रकाशन या प्रकाशन संस्थेच्या वतीने कुलगुरू डॉ सर्जेराव निमसे यांच्या अमृत महोत्सव कृतज्ञता सोहळा निमित्ताने कुलगुरू डॉ सर्जेराव निमसे यांच्या जीवनकार्याचा हृदयस्पर्शी वेध घेणारा व देशभरातील निवडक एकशे पन्नास मान्यवरांच्या लेखांचा कुलगुरु नावाचा गौरव ग्रंथ प्राध्यापक गणेश भगत यांनी संपादित केला असून या ग्रंथाचे प्रकाशन नोव्हेंबर चौदा रोजी सहकार सभागृह येथे देशाचे ज्येष्ठ नेते पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेबांच्या शुभहस्ते संपन्न झाला यावेळी कुलगुरू हा गौरव ग्रंथ तसेच उच्च शिक्षणावर आधारित शिक्षण आणि विकास हा डॉक्टर सर्जेराव निमसे व प्राध्यापक गणेश भगत संपादित शैक्षणिक ग्रंथ अशा दोन ग्रंथांचे प्रकाशन सोहळा संपन्न झाला कुलगुरू हा ग्रंथ गणराज प्रकाशनाचा दोनशे ग्रंथ असून या ग्रंथामध्ये डॉ सर्जेराव निमसे यांच्या जीवनकार्याचा व जीवन प्रवासाचा हृदयस्पर्शी वेध घेण्यात आला आहे ग्रंथ अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट झाला असून संपादकाने अतिशय परिश्रमपूर्वक ग्रंथ निर्मिती केल्याने सोहळ्यात कौतुक करण्यात आले ग्रंथ प्रकाशन सोहळा संपन्न झाला त्यावेळी विचारपीठावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कवयत्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर एन के ठाकरे उपस्थित होते याप्रसंगी खासदार निलेश लंके पद्मश्री पोपट पवार डॉ जब्बार बगदाद इराक अॅडव्होकेट विश्वासराव आठरे माजी कुलगुरू डॉ अशोक कोळकर डॉ माणिकराव साळुंखे डॉक्टर वासुदेव गाडे डॉक्टर उद्धव भोसले कुलगुरू डॉ जयंत वैशंपायन डॉक्टर अरविंद दीक्षित डॉ उपेंद्र द्विवेदी डॉक्टर मनोहर चासकर डॉ भरत कुमार आहुजा डॉक्टर रवी जोशी डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के कॅनडा येथील डॉक्टर पवन निंगराज इराक येथील डॉक्टर जब्बार ज्येष्ठ नेते दादाभाऊ कळमकर उद्योजक अरविंद पारगावकर पराग काळकर माजी महापौर अभिषेक कळमकर अॅडव्होकेट विद्याधर काकडे रावसाहेब वर्पे डॉक्टर विवेक भापकर जयंतराव वाघ मुकेश मुळे आदींच आजी माझी वीस कुलगुरू माजी विद्यार्थी प्राध्यापक शिक्षणतज्ञ आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली प्रास्ताविक कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी केले या सोहळ्यात डॉक्टर सर्जेराव निमसे यांच्या जीवनकार्याचा वेध घेणारा प्राध्यापक गणेश भगत संपादित कुलगुरू गौरव ग्रंथ तसेच डॉक्टर सर्जेराव निमसे व प्राध्यापक गणेश भगत संपादित शैक्षणिक ग्रंथ शिक्षण आणि विकास या दोन ग्रंथाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले डॉक्टर सर्जेराव निमसे यांना देण्यात येणारे गौरव मानपत्राचे वाचन प्राध्यापक गणेश भगत यांनी केले मानपत्राचे वाचन करतो मानपत्राचं वाचन करत असताना एक विनंती आहे संपूर्ण मानपत्र न वाचता त्या मानपत्राचा मान सारांश मी आपल्याला जा वाचतो आहे संपूर्ण मानपत्र आपल्याला स्क्रीनवर दिसणार आहे माझी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे अमृत महोत्सव गौरव समिती गणित माजी विद्यार्थी संघ निवास कॉमर्स अँड सायन्स कॉलेज अहिल्यानगर अमृत महोत्सव कृतज्ञता सोहळा मानपत्र माननीय कुलगुरू डॉक्टर सर्जेराव भाऊराव निमसे तथा बापू आपण नगर तालुक्याचं भूषण असून आपण ज्ञान संस्कृतीचे उपासक आहात आपण आयुष्यभर ज्ञानदान व विद्याप्रसाराचं कार्य केलं आहे आपल्या व्रतस्थ आणि बहुआयामी आयुष्यात अनेकांना प्रेरणा देण्याचं सामर्थ्य आहे आपल्या उत्तुंग कार्याद्वारे समाज समृद्ध बनविण्यासाठी अविरतपणे प्रयत्नशील आहात याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आपण गणित विषयाचे गाडी अभ्यासक संशोधक शिक्षण तज्ञ आहात आपण शिक्षण संशोधन साहित्य प्रशासन सामाजिक कृषी क्षेत्रातील तपश्चर्या वाहून घेऊन अनुभव अमृताची सरोवरे शैक्षणिक अभ्यासकांच्या विहारासाठी खुली करून देणाऱ्या आपल्या प्रसन्न मनस्क ज्ञान भक्ती आनंद मग्नतेला अभिवादन करून आपणास आपल्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं हा गौरव करून कृतज्ञता व्यक्त करताना आम्ही आत्मगौरव अनुभवित आहोत आपण आचार्य प्राचार्य कुलगुरू म्हणून गौरवास्पद कार्य केले आहे आपण गणित संशोधन क्षेत्रात विद्या निष्णातून उत्तुंग कार्य केले आहे आपण चार तपाहून अधिक काल शिक्षण क्षेत्रात गुणात्मक वाढीसाठी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अव्याहतपणे कार्यरत राहिला आपल्या बहुविध कार्यामुळे अहमदनगर नावलौतिकात भर पडली आहे आपण शिक्षक प्राध्यापक संशोधकांसाठी हक्काचं विचारपीठ अनुभवाचं ज्ञानपीठ आहात आपण आजवर अनेकविध पद भूषवली व प्रभावीपणे कार्य केलं आहे अशा अनेक पदांवर कार्यरत पदांवर आपण देशभर प्रभावीपणे कार्य करून आदर्श निर्माण केला आहे आपल्या कार्याचा बुलंद आवाज आज अखंड भारत वर्षात निनादत आहे नगर तालुक्यातील जिद्दी व झुंजार ही ऐतिहासिक आणि शैक्षणिक ओळख उजळ करणार समर्थ नेतृत्व ही आपली सार्थ ओळख आहे आजवर आपण तब्बल चव्वेचाळीस वर्ष गणित विषयाचं अध्यापन कार्य करून सोळा विद्यार्थ्यांना विद्या वचस्पतीसाठी मार्गदर्शन केलं आजवर आपली राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय जर्नल्स मध्ये अनेक संशोधन प्रकाशित झाली आहे त्याचबरोबर आज आजवर आपण एकोणतीस देशांना भेटी देऊन राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय शैक्षणिक अभ्यास दौरे केले आहेत तसेच गणित आणि आदी विषयावर आपली एकूण तेरा पुस्तके प्रकाशित झाली असून आपले सामाजिक आर्थिक विषयांवरील लेखन प्रकाशित झाले आहे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय परिषद समारंभ सार्वजनिक आपण आमंत्रित वक्ते म्हणून प्रभावीपणे आपले विचार मांडले आहेत सामाजिक प्रश्नाचं सा उच्चाटन शिक्षणामधून झालं पाहिजे या भूमिकेचे आपण पुरस्कृती आहात तुमच्या बाबतीत आम्हाला आवर्जून म्हणावं लागेल की कर्तृत्वाचा बडेजाव तुम्ही कधी दाखवला नाही मेहनत सचोटी सांगूनपणा ही तुमच्या जीवनाची तत्व च बळावर तुम्ही पुढे पुढे जात आहात प्रगती आणि यश याचं आतोट नातं तुमच्या जीवनात सदैव जोडलेलं राहो सुखाचा समाधानाचा आनंदही तुमच्या जीवनात भरभरून बर राहो आज आपण वयाची अमृत महोत्सवी वाटचाल करत आहात आपल्या सेवापूर्ती नंतर आपण आपल्या गावी शेतीत अनेकविध प्रयोग केले आहेत आपल्या या तपस्वी शैक्षणिक सामाजिक राजकीय संशोधन प्रशासन साहित्य कृषी ध्यास पर्वाचा सन्मान करण्यासाठी आणि आपल्या प्रति कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कुलगुरू हा गौरव ग्रंथ प्रकाशित करून आपला सानंद गौरव करत आहोत चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मोसो गवरो समिती, गनीत माजी संग, या सोहळ्यास देशभरातील आजी माझी वीस कुलगुरूंची उपस्थिती होती त्या उत्साहात हा दोन ग्रंथांचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसाद बेडेकर यांनी केले आभार मुकेश दादा मुळे यांनी मानले अमृता बेडेकर यांनी पसायदानाने कार्यक्रमाची सांगता केली